कुसूर पिंपळवाडी येथे विजापूर कुडाळ एस टी बस रस्त्यालगत असलेल्या व्हाळात पलटी झाली. या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. बसमधून बत्तीस प्रवासी प्रवास करत होते. त्यापैकी दहा प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली आहे. त्यांना वैभववाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघातात बसचे मोठे नुकसान झाले आहे. ही घटना रविवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास घडली. विजापूर ते कुडाळ ही एस टी बस चालक दिनेश झाडे घेऊन जात होते. बस कुसूर पिंपळवाडी येथे पळसुळे नर्सरीजवळ आली असता वैभववाडीकडून उंबर्ड्याच्या दिशेने जाणारा मोटारसायकलस्वार एस टीसमोर आडवा आला. त्याला वाचवण्याच्या प्रयत्नात एस टी बस रस्त्याच्या साईडपट्टीवर उतरली. मात्र साईडपट्टी मजबूत नसल्यामुळे एस टी बस नजीक असलेल्या व्हाळात पलटी झाली. बस दरवाजाकडील बाजूला पलटी झाल्यामुळे प्रवाशांना बाहेर पडता येत नव्हते. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत एस टी बसच्या मागच्या बाजूला काचा फोडून सर्व प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले. यामध्ये विलास पाटील, विकी पाटील, संतोष पाटील, मंगेश लोके, नासिर काझी यांनी जखमींना बाहेर काढले. अपघाताची माहिती मिळताच वैभववाडी पोलिसांनी रुग्णवाहिका घेऊन घटनास्थळी धाव घेतली. यातील किरकोळ जखमी प्रवाशांना रुग्णवाहिकेतून ग्रामीण रुग्णालय वैभववाडी येथे दाखल केले आहे. तर अन्य प्रवाशांना खाजगी वाहनातून वैभववाडीपर्यंत आणण्यात आले आहे. बस पाण्यात पडल्यामुळे प्रवाशांच्या बॅगा, अनेक मोबाईल बसमध्ये पडले आहेत. वाहकांची तिकीट काढण्याची मशीनही पडली आहे.